नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की देवघरात उतरंड का ठेवावी आणि उतरंड ठेवताना कोणत्या दिवशी ठेवावी, कोणता वार असेल त्या दिवशी ठेवावी किंवा ती उतरंड जी आहे त्यात काय भरून ठेवावे, ते त्यात भरून ठेवलेलं मग कधी बदलावे त्यातले धान्य, याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. तर मग काय होतं, आपण ज्याप्रमाणे मंगल कलशाची स्थापना लक्ष्मीचं प्रतीक म्हणून, कुलदेवतेचं प्रतीक म्हणून स्थापन करतो आणि पिवळ्या कवड्या ह्या पण लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण स्थापन करतो देवघरात. त्याचप्रमाणे उतरंड, आता काही ठिकाणी एक उतरंड असती जे की 5 थर असतात, ज्याप्रमाणे माझ्याकडे आहेत तसे 5. काही ठिकाणी एकच असतात, मग काही ठिकाणी 2 असतात. तुमच्या इकडे जर 2 ठेवायची पद्धत असेल तर मग तुम्ही 2 ठेवू शकता आणि जर एक ठेवायची पद्धत असेल तर एक ठेवू शकता. मग त्यात काय भरायचे, ज्यावेळेस तुम्ही नवीन घेऊन येसाल पहिल्यांदा घरी त्यावेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्याने वगैरे. म्हणजे देवघरातल्या कोणत्या पण वस्तू नवीन आणल्या ना, देव वगैरे नवीन आणले तर पाण्याने दुधाने देवांना अभिषेक करायचे आणि उतरंड असेल तर पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. आणि मग त्यात काय भरायचे की तुम्ही उतरंड शुक्रवारी किंवा मंगळवारी ह्या दिवशी स्थापना करायची आहे तुम्हाला, कारण लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळं मग प्रत्येक उतरंडमध्ये, आणि जर तुम्हाला त्यातले तांदूळ ठेवा किंवा गहू ठेवा किंवा एखादी डाळ ठेवा, तुमच्या जे असेल ते तुम्ही ठेवू शकता. तर पहिल्यांदा घेऊन आल्यामुळे तांदूळ ठेवलेत मी. आणि मग बरेच जण काय करतात की हळदी कुंकू, लाल तिखट, हळद, मीठ ह्या गोष्टी भरून ठेवतात, कारण की ते आरोग्य, सुख, समृद्धी, धन लाभ होतो, त्यामुळं मग त्या गोष्टी भरून ठेवतात. तर मी पहिल्यांदा तांदूळ ठेवला आहे आणि मग त्याची छान असं हळदी कुंकू लावून पूजा केली आहे, त्यांना फूल वगैरे व्हायचं आहे. आणि मग नंतर तुम्हाला यातले जर तांदूळ बदलायचं असेल तर एकतर तुम्ही अमावस्या किंवा पौर्णिमा ह्या दोनच वेळेस तुम्ही त्यातले तांदूळ बदलू शकता. आणि त्यातले जे तांदूळ तुम्ही बदलणार आहात तर ते तांदूळ कुठे इकडे तिकडे टाकून न देता जे तुम्ही स्वयंपाक बनवता किंवा भात बनवता त्या तांदळामध्ये मग हे तांदूळ एकत्र करायचे आहेत आणि मग त्या ठिकाणी दुसरे तांदूळ तुम्हाला परत त्याच प्रत्येक कुंडामध्ये भरून ठेवायचे आहेत. हे अशा प्रकारे भरून ठेवायचं आहे. हे माझ्याकडे जे आहे ते 5 थरांचं उतरंड आहे. तर काही ठिकाणी 2चं पण असतं, 5चं पण किंवा 4चं पण असतं आणि काही ठिकाणी उतरंड ठेवतच नाहीत. तर ज्यांच्या इकडे जशी पद्धत असेल तशी पद्धत, पण उतरंड ठेवले की हे खूप शुभ मानले जाते. धनलाभ होतो, धनधान्याची कमतरता घरात भासत नाही.
आणि मग तुमच्या इकडे जर एक उतरंड असेल तर तुम्ही मग देवाच्या उजव्या हाताला ठेवायचे आहेत. माझ्याकडे 2 उतरंड आहेत, त्यामुळं मग मी एक उजव्या हाताला आणि एक डाव्या हाताला ठेवले आहेत. काही जण काय करतात की उजव्याच हाताला दोन्ही पण ठेवतात, पण हे छान दिसण्यासाठी पण म्हणून मी स्वामींच्या फोटोच्या बाजूला ठेवलेले आहेत, एक उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला. तर मग हे अशा प्रकारे उतरंडाची स्थापना करायची आहे. एकतर मंगळवारी स्थापना करा किंवा शुक्रवारी स्थापना करा तुम्ही. आणि जर तुमच्या इकडे नसेल पद्धत तर ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही स्थापन नाही केलं तरी चालेल.
बऱ्याच जणांना वाटेल की हे उतरंड कुठे भेटते, तर मग काय होतं, देवाच्या वस्तू जिथे असतात किंवा एखादं भांड्याचं दुकान म्हणा, त्या ठिकाणी पण तुम्हाला भेटून जाईल. घरी घेऊन आल्यानंतर छान धुवून पुसून अशी छान अशी पूजा करून त्यात धान्य भरून मग ठेवायचं आहे. प्रत्येक अमावस्या किंवा पौर्णिमेला तुमच्या मर्जीनुसार तुम्ही गहू, तांदूळ हे धान्य काही पण एक ठेवू शकता. तर मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.